रणरागिण तू अशी वाघीण तू, तुझ्या धैर्याने नटलाय धनगरवाडा. रणरागिण तू अशी वाघीण तू, सुखी राहू दे धनगरवाडा.
नाही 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 नाही, आम्हाला काय बी ऐकायचं नाही, काम हे झालंच पाहिजे.
भाऊ, प्रचाराची समधी तयारी झाली, बॅनर बी छापून झाल्यात आणि रोकड सगळी फार्म हाऊसवर आणून ठेवली.
वा, हे काम मात्र जास्त आहे. यंदा आपलं सीटच आलं पाहिजे. या कामात कसला बी हलगर्जीपणा झाला नाही पाहिजे बा.
भाऊ, पका आणि काशी असताना तुम्ही निवांत राहायचो, कसलं टेन्शन घ्यायचं नाही. आम्ही कशाला आहे? आता कालचंच बघा की खालच्या आळीतला मार्टिन रामा लय तुमच्या नावानं खडं फोडत होता. पकानं मी घेतला की रिंगणात त्याला, कशाला तुमच्या परत येऊ देतोय?
आमच्या परत येऊनच नाही द्यायचं.
घेतला त्याला रिंगणात आणि सांगितलं त्याला, या बघ आमच्यापाशी बोलला म्हणलं, परत जर कळलं ना रंगाभाऊच्या विरोधात बोलतोय, दोघं जाग्यावर काटा किर करीस तुझं ए गारच मग. हा तसं पण बरं का भाऊ, धनगरवाड्यात आता काय राम राहिला नाही. हा समधी वाट लागायच्या मार्गावर आहे. आणि आपला तो फौजी त्याचा विषय झाला की हा काय
मोडलं ना त्याचं लग्न.
आणि तुम्हाला कसं कळलं?
अरे रंगा म्हणतात मला, बसल्या जागेवरती सगळं सूत्र हलवण्याची ताकद आहे या रंगात. तुम्हाला नाही राजकारण करायचंय.
हा, मला आत्ता कळलं, बाहेर येता आता कळलं.
बघ भाऊ बी आपल्या पुढचं किती आहे ते. हा त्याला का नाही काटा केली त्याचा बी <laughs> वाटलंच होत.
चला कामाला लागा.
अरे शिंग्या, अरे कुठं चाललाय? अरे निवडणूक तोंडावर आली आहे. आ प्रचार फिचार करायला सोडा, कुशाल बोंबलत फिरताय दोघं बी.
प्रचार करून आलोय आम्ही.
बाय काय भेताड आहे, बाईच आहे, बहीण आहे आपली.
आ
प्रचारच करतोय की.
अहो तुम्हाला सांगतो, गावचा काना कोपरा सोडला नाही आम्ही, माहिती आहे का?
हा
होय का?
मग
आणि कसा करता रो प्रचार तुम्ही?
प्रचार व्हॉट्सअप म्हणू नका, फेसबुक म्हणू नका, इंस्टाग्राम, सगळीकडे तुमच्याच नावाचा प्रचार चाललाय.
हा हा दाखव बरं करून कसा करतो प्रचार.
<laughs> आमची पद्धतच वेगळी आहे प्रचार करायची.
होय का? दाखव दाखव.
हो.
दाखव एखादा डेमो दाखव.
येऊन येऊन येणार कोण सोना वहिनी शिवाय आहेच कोण तुमचं नाव घेऊन प्रचार करतोय.
वाघ हाय का नाही? हा चिन्ह काय आहे रे आपलं, सांग जरा.
हा.
सांग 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 की.
<laughs> तेवढंच विसरलोय.
हे असला प्रचार करतो, चिन्ह काय आपलं माहित आहे का तुला?
काय?
चावी चावी.
हा चावी चावी चावीच म्हणायचं होतं की मला चावी.
आ अरे रम्या, ही तर हाय खुळ. अरे तू तर शहाणा आहेस की. हा कळतं का नाही धनगरवाड्याचा विकास करायचा हाय का नाही?
नाही करायचं आहे करायचं.
हा मग प्रचार करायला पाहिजे का नाही? हे असा हा तुम्हाला चिन्ह माहित नाही साधं?
आता कळलंय की चावी. आता बघा किती जोमाने प्रचार करतोय. येऊन येऊन येणार कोण खपाटाशिवाय छावी शिवाय हायच कोण, असा प्रचार करणार आम्ही.
आ होय का?
हा
बरं बरं, मला एक सांग र चिंग्या, त्या रम्याच्या घरा शेजारी काय करत होता रे तू? बंगल्या शेजारी फेऱ्या घालत होता ती.
रम्याचा बंगला
रंग्याचा रंग्याचा रे
<laughs> रंग्याचा वय, तिथं मी लक्ष ठेवत होतो.
कुणावर?
आपलं कोण फुटतंय का, कोण फुटतंय का, तिथं येतंय का बघाय लक्ष ठेवत होतो. तुम्हाला काय वाटलं छावी लक्ष ठेव,
आ
ए
चावी लक्ष ठेवत होतो वय तवा.
होय होय, बरं बरं, सांगत जा काय.
हा हा आयला माझ्या डोक्याला एक ताणच झालाय, इकडं वहिनी तिकडं सासू.
हो आ
ए
मला कळलंय की तुझं लपड आहे म्हणून ह्यांना सांगायचं नाही.
काय बोलतोय, काय कळतंय काय? <laughs> जाऊ दे
काय रे?
नाही नाही, डपड तुमच्या मिरवणुकीला डपडं आणायचं म्हणतोय.
ते जरा असू द्या.
हा मग
चल चल बरं जातो.
जाऊ का?
चल.
ती घराकडे जावा आणि ती कागद छापलेली आहे ना चावीची, ती वरच्या आईला वाटा.
हो हो हां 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 चालतंय.
हा
मी जाऊन येते सगळीकडे सांगून. काय बोंबलत फिरू नका, कामाला
चालतंय, चल चल. हो हो नाही नाही तिकडं
तुम्ही काळजीच करू नका,
लागा.
बस बस.
सगळी कागदे घेतून एकदाच वाट लावतो,
ए
आ
म्हणजे वाटून टाकतो की गावाला.
ए बाबा जा.
डोकं फिरलंय.
<laughs>
तू काय येडा बेडा आहे का? काय सांगतोय तिला?
काय करा ह्या पोरासनी.
सासू काय छावी काय? हा
जाय.
हा बघ तुफान, आम्ही सांगतोय तेवढंच करायचं, लई बाकीचं रान हाणायचं नाही.
नाही नाही
हा
त्या बिर्याला उचलायचा आता काय बी झालं का नाही त्याला आत्ताच्या आत्ता उचलायचाच.
लगेच झोपलो.
का बिरू शेठ?
ते भांडणं नाही पाहिजे ना, मी आताच नीट सांगायला लागलो, नाही तर बायकोला नाव सांगेन मी माझ्या.
हा,
कशाला बिरो भांडणं करायच्या ते?
आता भांडणाचा दिवस राहिल्यात का लागा बिरू?
मला माझ्या सोनाचा प्रचार करायचा आहे राव. तुम्ही
अरे आम्ही कुणाचा करतोय?
आम्ही कोणाचा करतोय? सोनाताईचाच प्रचार करतोय. आणि हे बघ, आमचं तर स्पष्ट मत आहे की सोनाताईच निवडून यायला पाहिजे. खरं
मग काय
मला तुमच्यावर भरोसाच नाही. तुम्ही मनातलं सांगताय खरं, पण तुमचे तोंडावर काय दिसत नाही ती.
दाखवून कसं चालतं बे तसं तोंडावर दाखवायचं नसतं अजिबात. चल तुझं आजच्या नियोजन करतो मी सगळं.
लगा, दाखवायचं वेगळं असतं, करायचं वेगळं असतंय. आणि हे बघ, आज बाबा लय मोठा माल आलाय, पार्टी आज.
त्याला पण नको तू चल.
मला काय नाही नाही, पण मला प्रचाराला जायचं.
अरे सोडतो की तुला, सोडतो प्रचाराला तुला. चल चल.
हा चल चल, ए त्याच्या आवडीचा ब्रँड घ्यायचा. हा
तुला काय पाहिजे ना एवढा माझ्या खोलीत ठेवलाय बघ. ये ये ये.
पैलवान लयच चुकाट्याची जागा आहे बरं का.
अरे कधी बी आनंद असा अडचणीतच घ्यायचा असतो.
असं द्या रे, घ्या रे त्याला म्हणा.
अरे ए मार नका, ए, लागतंय, लगा मार नका, ए, अयो, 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 अरे मार नका, लगा.
मस्ती आली.
ए दावा किती, चल दावा घे.
पाया पडतो, मार नका, अयो, अयो, मार नका, पाया पडतो तुमच्या. अयो अयो अयो, अरे नका रे, सोडा नका रे, पाया पडतो राव तुमच्या, मला सोडा ना.
हात बांध, हात बांध त्याचा, हात बांध, नुसता हात बांध.
अरे नका रे, दुखतंय मला, मार नका.
लय मस्ती आली.
अयो अयो अयो, मार नका. अयो अयो,
गप, आवाज बंद कर.
आवाज बांध.
अरे कसं, अरे बांध नका लगा, मला सोड.
आवाज जर केला ना आता
गुढी सांगितलेलं कळतच नव्हतं.
तर चित्तात ठेवायचं नाही.
पाय बी बांधा रे.
ए मर बिरल त्याचं नाक नाक मोकळं कर, मर बिरल ते. तोंड बांध नुसता. बांध, आवाज बंद कर, आवाज बंद कर, आवाज बंद कर, हा आवाज बंद कर.
तुला गोडी सांगितलेलं कळतच नव्हतं. लय मस्ती आलती.
आता जर आवाज केला ना तर ह्या आवाज काय अंदाज बंद करेल.
अरे गोडी सांगितलं होतं ना तुला रंगाभाऊच्या नादी लागू नको म्हणून. आता बस बोंबलत, जीव गेला तरी तुला कोण सोडवा येणार नाही. फौजी
काय काशीनाथ,
काय तेव्हा चालू आहे प्रचारात?
नाही एका घरचं खा कुठल्या तरी.
अहो असं काय म्हणताय फौजी, एकच घरचं खातोय, सोनाताईच्याच घरचं. हा, आणि अख्ख्या धनगरवाड्यात सोनाताई शिवाय नावच नाही कुणाच्या तोंडात.
नाही कसं आहे, धनगरवाड्यात फिरणं एवढं बी सोपं समजू नका.
बरोबर आहे त्यांचं.
नाही फौजी, तसं नाही काय.
मग हा, आम्ही फक्त घरोघरी जाऊन सोनाताईलाच मतदान करा म्हणतोय, आणि त्यांचं चिन्ह बी आम्ही पाठ केलं करून ठेवलंय. हा, चावी, हा दिसली चावी की बटन दाबायचं, दिसली चावी की बटन दाबायचं.
होय
का रे बघा.
नाही करत असेल, करत असेल.
मग काय,
बर येऊ का? पुढची चार घरं राहिले तेवढी घेतो आणि जेवाय सुट्टी करतो.
जा जा जा. हो हो,
सोनाताई निवडून येणार, काळ्या दगडावरची रेग. हा
जावा जावा,
आमच्या शुभेच्छा आहेत बरं का तुम्हाला.
हा, चला येऊ का?
प्रचाराला उशीर होतोय, जा.
एक नंबर बुरट्या आहे तो. नमस्कार आहे बहिणींनो, आपल्या धनगरवाड्यातून सोनाबाई उभी यंदाच्या ग्रामपंचायत निवडणुकीला. औ बोल ग तू, सांग.
नानी कस काय, बरं आहे का? आपलं चिन्ह चावी आहे. बिरुबाच्या देवळात उद्या सकाळी 10 वाजता या, नारळ फोडायचा आहे बर का?
हो काय चावी चावी ध्यानात ठेवायचं चिन्ह.
हा या बर का.
हा त्याच्यावर चावीच्या बटनावर हात दाबायचा अंगठा.
चला येऊ का?
येऊ का?
या सगळेजण सकाळी 10 वाजता.
अयो मंगल वहिनी इथं बसलाय वय तुम्ही आका? बसा. बरं, तुमच्या काय जेवढ्या अडचणी होत्या, पाण्याची म्हणा, रस्त्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही, रंगाभाऊच्या कानावर घातलंय. ताई तुम्हाला सांगतोय, तुमचं काय म्हणलं लक्ष्मी वहिनी भेटल्या होत्या म्हणलं. हा, तर वहिनी साहेब उभा आहे. वहिनी साहेबांचं म्हणणं एकच आहे, धनगरवाडल्या बायांची आपदा झाली नाही पाहिजे, पाण्यासाठी त्यांना वन वन भटकायला लागलं नाही पाहिजे. आम्हाला ताकीद दिली त्यांनी आणि सांगा की पाण्याची सोय झाली म्हणून. तर आता एकच काम करायचं बरं का अक्का.
आता सोनाताई येऊन गेल्या.
हे बघा ताई, सोनाताई येऊ आता सोनाबाई येऊ, आपलं मतदान फक्त वहिनी साहेबांना म्हणजे कपाटाला. मतदान जवळ आलंय, मतदाना दिवशी आपल्या वहिनी साहेबाचं चिन्ह बरं का, वहिनी साहेबाचं चिन्ह आहे कपाट. त्या कपाटाच्या पोटचं बटन दाबायचं आणि मतदान करायचं. पाणी आलंच म्हणून समजा. हा, लक्षात आहे ना?
आणि वहिनी साहेब स्वतः येणार आहे त्या उद्या वाड्याव, सगळं घरना घर फिरणार आहे त्या.
हा.
बापू थांबा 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 थांबा.
थांबा, कुठे एवढा काही काही ना निघाला? हा,
बरं ऐका की, आपलं रंगाभाऊचं शिटोबाई माहिती आहे का? वहिनी साहेब आहेत त्या, त्यामुळे धनगरवाड्यावर सहकार्य करा एवढ्या बरं.
वहिनी साहेबांशिवाय दुसरं मतदान करायचं नाही. बाकीची लोक येत्याल, कान फुकत्याल, आमच्या ह्याला मतदान करा त्याला मतदान करा, पण डोक्यात एकच ठेवायचं, कोण? वहिनी साहेब. आणि आपलं चिन्ह आहे कपाट. काय चिन्ह आहे? कपाटाच्या पुढचं बटन दाबायचं.
मी काय म्हणतोय, तोंडबाला सांगितलंय संध्याकाळी 2 बकरी आहे ती, बॉक्स सांगितलं ते पांढरे लाल घे दोन्ही बी, काय लागेल ते देवळा या बिरबाच्या. हा येऊ का मग?
चला येऊ का? मनात ठेवा, ध्यानात ठेवा, कपाट.
काय चाललंय बाबा?
काय चालतंय, काय चालायचं, या दुष्काळ पडलाय, मतदान पाणी
बघितलं का पका?
पाणी नाही, कांजी नाही आम्हाला.
नाही.
हे बघा, पाण्याचाच प्रश्न आहे ना आपल्या धनगरवाड्यात, पाणी नाही ना, काळजी करायचं नाही. आपलं रंगाभाऊ आहेत ना, त्यांची मंडळी म्हणजे वहिनी साहेब उभा राहणार आहे. काय फक्त डोळं झाकून त्यांना मतदान करायचं आणि त्यांचं चिन्ह आहे कपाट.
खरं.
मनात ठेवायचं, ध्यानात ठेवायचं, फक्त कपाटच.
सगळी तशीच की म्हणते, देऊ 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 येईल पाणी कवा याच.
वहिनी साहेबांनी शब्द दिलाय, ज्या दिवशी वहिनी साहेब सरपंच होत्याल त्याच्या दुसऱ्या दिवशी स्वतःच्या हिरीवनं पाईपलाईन करणार आहे त्या, आणि धनगरवाड्याला अख्ख्या पाईपलाईन पाणी करून देणार आहेत.
थोडक्यात म्हणजे काम चालूच आहे.
हा
फक्त कधी, फक्त एकदा मतदान झालं, निकाल लागला, पाणी झालं म्हणून समजा.
लागला आलं
हा
लगेच येतं या त्याला लय आधीच.
काय कडे होय बघ.
आणणार ती, तुम्ही काळजीच करू नका, फक्त कपाटाचे चितार ध्यानात ठेवा.
हा, हांडा कळशी बादल्या सगळ्या काढून ठेवा, पाणी येतंय. येऊ का आम्ही?
हा
कशाला मतदान करायचं?
कपाट,
कपाटाला. कशाला?
कपाटाला येऊ का मग?
कपाट. चला. हा
या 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 रंगाभाऊलाच मतदान देणार.
धोंडीबा लागा मर्दा किती काम करशील लागा. होय,
आता काय करता देवा, काम केल्याशिवाय पर्याय नाही.
बघितलं पका, जावा बघाव तवा धोंडीबा कामातच दिसणार.
काय करणार?
मी काय म्हणतोय,
हा बोला की.
लक्ष आहे ना धनगरवाड्या?
अहो, लक्ष आहे ना तर काय.
ध्यान ठेवा, रंगाभाऊच्या वहिनी साहेब आहेत त्या.
बर होय,
हा, कमी जास्त काय लागलं तरी सांगा.
बर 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 होय, थोडीफार पोरांना लागती.
सांच्याला 2 बकरी आणि बॉक्स आणून देतो. काय कमी जास्त लागलं तरी सांगा, अजून देतो. इंग्लिश लालगी पांढरी दोन्ही देतो आणून.
तर बाबा कुठं करू नका, मी कसं झाकली मुठ लाखाची.
बर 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 बर.
तुम्हाला तर माहित आहे धोंडीबा, रंगाभाऊचा या धनगरवाड्यावर किती जीव आहे ती. हा आहे ना?
नाही आहे की, जीव आहे की, आहे आहे.
या बघा, रंगाभाऊच्या मंडळी उभा राहणार आहेत वहिनी साहेब, चिन्ह आहे कपाट.
बर बर होय.
बिनधास्त कपाटाला मतदान करायचं.
अहो करणार बिंदास.
हा, आता आमच्या तोंडावर म्हणताय करणार बिनधास्त, आणि मतदानाच्या दिवशी आमच्या भावाला करचाल सपाट.
नाही नाही नाही, असं नाही होणार 100%. अहो नाही हो, असं नाही होणार, असं नाही होणार.
<laughs> बरोबर आहे का?
आणि अजून महत्वाचं लागत असेल कोणाला काय लगेच सांगा, मी बाकीची व्यवस्था करतो.
हां बर बर, ठीक आहे ठीक.
भावनं सांगून ठेवले, धनगरवाड्यावर कोणाला काय कमी पडलं नाही पाहिजे.
बर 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 बर, पण चांगली व्यवस्था झाली पाहिजे.
होय, तुम्ही काय करू नका.
काळजीच करू नका हो तुम्ही, काळजीच करू नका.
बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक.
आता फक्त एकच मनात ठेवा, ध्यानात ठेवा फक्त.
फक्त कपाट.
कपाट येऊ का?
चला येऊ का?
या या या. अहो तुमचं कपाट नाही सपाट केलं तर ध्यानात ठेवा, आम्ही पण धनगरवाड्यावलंच आहे.
चावीला मतदान द्या. आओ मतदान द्या चावीला.
बर का सोना वहिनी,
मावशी मतदान द्या चावीला, लक्ष असू द्या.
इकडे इकडे इकडे.
अहो मावशी चावीला मतदान द्या. आहे का घरात?
चला.
मावशी चहा ठेवा हो.
हा चहा ठेवा.
चावीला मतदान द्या.
नक्की नक्की.
इंदू मावशी, अगं ये की.
आली की बाई, चालली
मावशी, चावीला मतदान द्या.
सोनाबाई,
मावशी, लक्ष राहू द्या, चावीला द्या मतदान. आहो या बर का.
नक्की लक्षात ठेवा.
मग काय, चल या सोनाबाई, ये चल मग.
निवडून निवडून येणार कोण?
वहिनी शिवाय हायच कोण?
निवडून निवडून येणार कोण?
वहिनी शिवाय हायच कोण? वहिनी साहेबांचा
विजय असो.
या मावशी.
नमस्कार.
बरं, हे बघा मावशी, ह्या आपल्या वहिनी साहेब रंगाभाऊंच्या मंडळी या आपल्या सरपंच पदाला उभा आहेत. तर ह्यांचं चिन्ह आहे कपाट. कपाटालाच मतदान करायचं. मावशी, वहिनी साहेब जर निवडून आल्या ना तर आपल्या गावात विकासाची गंगा वाहणार आहे, विकासाची गंगा. का हो नाना?
नक्की नक्की नक्की.
मावशी, आपलं चिन्ह कपाट आहे. कपाटापुढचं बटन दाबून बहुमतांनी विजयी करा.
चालते चालते.
वहिनी साहेबांचा
वहिनी साहेबांचा वहिनी साहेबांचा वहिनी साहेबांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. निवडून निवडून येणार कोण?
भाऊ शिवाय हायच कोण?
हाय का काका घरात? लक्ष असू द्या, कपाटात चिन्ह ध्यानात ठेवा.
बघा, आपलं चिन्ह कपाट आहे. या वहिनी. चला. वहिनी साहेबांचा वहिनी साहेबांचा रंगा भाऊंचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
नमस्कार, येऊ का? आपल्या गावात ना आता सोनाबाई निवडणुकीला उभी आहे, तेव्हा तिला मतदान करून तिला निवडून आणायचं आता.
ए म्हाताऱ्या, काय चाललंय?
काय पक्या, तू कोण विचारणार?
ए जरा मापात राहा. एवढं का जमलं तुला? फक्त काय चाललं जे विचारलं ना.
अरे तुला का तू बी कोण विचारणार काश्या? काय कारण मला विचारायचं तुम्ही?
हा हा
मग हाय का?
लय मस्ती आली ना तुम्हाला, तुमची मस्ती जिरावतो.
अरे मस्ती समजा गावाला माहिती कुणाला आली आणि कुणाला नाही ती. काय हा
थांब, रंगाबाला निवडून येऊ दे, मग तुला सांगतो.
अरे काय तुझा रंगान भाऊ तुझा करतोय आणि तुझं बी बघतो त्यावेळेस. एकदा सोनाबाई माझी निवडून येऊ दे, मग नाना काय ते तुला धावतो बघ.
ए बघू बघूच.
हा
हा आणि आबा की एक गोष्ट सांगतो, गावात कुणाचा बी नाद कर पण या पक्का भाऊचा करू नको.
हा
काय हो?
बघू पकाची पक किती उडते ती बी काशा, आणि तुला बी बघतो त्यावेळेस.
लागा जायची वेळ झाली तरी लागा तू नीट
इलेक्शन आलंय.
हा हा खायला प्यायला मिळालं ना, नुसत्या नळ्या खायला मिळाल्या, प्यायला मिळाली की सुचतंय तुम्हाला.
राहीना. हे.
चला निघा, मला माझे रस्ता अडवत जाऊ नका परत, काम आहेत मला इकडं.